सन्माननीय सभा व्यासपीठ, माझे कवितेचं शीर्षक आहे काळ गिळतो सर्वांना. म्हणजे ज्यावेळेस आम्ही एका वेताळवाडी म्हणून एक किल्ला आहे सोयगाव तालुक्यामध्ये, आता विस्तीर्ण असा किल्ला आहे, परंतु त्या ठिकाणी झालेली त्याची अवस्था पाहिली आणि त्यावर मी एक कविता सुचली. कोणाचा हा भग्न दरबार आणि कोण इथला रंकराव, काळ गिळतो सर्वांना, आयुष्य दोन घडीचा डाव.
वा वा.
किती खपल्या पिढ्या हातोडीचे ठोकीत घाव, शिल्लक ना राहिले त्यांचे शिलालेखावरही पुसट नाव. रूप गर्विता त्या महाराण्या, सुवर्णरत्न जडित त्यांची गादी, डोंगर कपारीत उरली भग्न दगडांची जीर्ण समाधी. दगड मातींच्या गडांसाठी छाटली स्वकीय परकीयांची मुंडकी, राजे ना सरदार उरले शिल्लक ओसाड भुताटकी. मुघलशाही पेशवाई ना उरली मराठेशाही, पोर्तुगीज डच इंग्रजही गेले, उद्या विरेल ही लोकशाही. जगा जगू द्या सर्वांना, नको माणसा माणसात भेदभाव, हे जगही असेल उद्या ढिगाऱ्यातले भग्नगाव, ढिगाऱ्यातले भग्नगाव. धन्यवाद.
वा वा.